नाही, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमदार शरददादा सोनवणे, शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख जो काय निर्णय घेतील, जो कोणी उमेदवार देतील, मी एक पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी पुरेपूर तो निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण त्या इलेक्शनमध्ये सहकार्य माझं राहणार आहे.
कोण कोण उमेदवार इच्छुक आहे तुमच्या पक्षातून?
बघून आता उमेदवार तसं आमचं सुनीताताई बोराडे आहे, त्याच्यानंतर मला वाटतं देवराम लांडे देखील आहेत, त्यांचं घरातलं कोणतरी आहे. अजून तुम्हाला सांगतो अजून अनुसूचित जमाती डॉक्टर डोळेची मिसेस आहे, बाळासाहेब तळपीची मिसेस आहे, नंतर आमचं शुभम भवारी देखील पंचायत समितीला इच्छुक आहे. असे बरेच उमेदवार आहेत, त्यांचं पक्षाकडून मुलाखत होईल.
मिसेस.
त्याच्यानंतर आमदार शरददादा सोनवणे आणि पक्षाचे प्रमुख जो काही उमेदवार देतील त्याचं काम करणे मला बंधनकारक आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, सुनीता बोराडेंना उमेदवारी मिळावं का माई लांडेंना मिळावं?
तो अधिकार माझा नाहीच आहे, तो अधिकार पक्ष आदरणीय शरददादा सोनवणे आणि तालुका प्रमुख यांचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही भाष्य करणं बरोबर नाही. त्यांना जे योग्य वाटेल त्याच्यामुळे ते उमेदवारी देतील.
मग उमेदवारी आम्हाला असं कळतंय का शिवसेनेकडून जवळपास निश्चित झाली माई लांडेंना.
नाही, आता मी तेच सांगतोय ना, म्हणजे अजून निश्चित अनिश्चित असं काय माझ्या कानावरती अधिकृत नाही आलेलं. पण जे काय कोणाला उमेदवारी देतील त्याला आपण शंभर टक्के मदत करून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
मग देवराम लांडेंच्या सुनाचा तुम्ही प्रचार प्रमुख होणार का?
नाही, प्रचार प्रमुख म्हणण्यापेक्षा निवडून दहा देवराम लांडेची सून किंबहुना सुनीताताई बोराडे पक्ष देईल ना त्याचा प्रचार प्रमुख मला व्हावंच लागणार आहे आणि मी त्यांना निवडून आणणार आहे.
मग समजा आता मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे का जवळपास निश्चित झालेलं आहे माई लांडेंना शिवसेनेकडून उमेदवारी,
आता काय संदीप भाऊ, जर तर जवळजवळ निश्चित झालेलं आहे, जो देईल ना त्याचं आम्ही काम करणार आहे.
जो जो उमेदवार असेल
मग तुमची आणि देवराम लांडेंची दुश्मनी संपली असं समजायचं का मग?
किंबहुना
दुश्मनी संपण्याचा ऐका ना, पक्षाचा उमेदवार विशेष म्हणजे आमचं काही राजकीय मतभेद आहेत न देवराम लांडेच्या बांधाला माझा बांध आहे, वैचारिक मतभेद आहेत.
नाही, आम्ही पक्षाचा उमेदवार म्हणून त्यांचं काम करणार आहे.
तिथून पुढे देवराम लांडे चुकीचं झालं तर चुकीच्या गोष्टीला मी बोलणारच आहे. हे दुश्मनी वगैरे म्हणजे काय आमची काय अशी शोले पिक्चर सारखी दुश्मनी नाही. उद्या वैचारिक तो जर नीट थांबला, नीट वागला, चांगला राहिला तर त्याला काय आम आम आम्हाला ते काय दुश्मन वगैरे आमचं काय नाही. वैचारिक मतभेद आहेत आमचे. उद्या चुकीचं गटाच्या दृष्टीने कोण वागल, लोकांची दिशाभूल करेल त्याच्या विरोधात बोलणारच दत्ता गवारी.
नाही, पण आता प्रचार करायची वेळ आल्यावर काय?
नाही, बघू ना, आता जोपर्यंत उमेदवार समोर येत नाही तोपर्यंत आता जर तरवर बोलण्यात काय आलं नाही. जर आमदार शरददादांनी जर उमेदवार दिले तर मग त्यावेळेस ठरवूयात बसून, त्याचा निर्णय होईल. आमचे सर्व पक्षाचे जे काही माणसं आहेत, जे काही सगळे पदाधिकारी आहेत ते ठरवतील. ठरवल्यानंतर शंभर टक्के ते उमेदवार दिल्या दिल्यानंतर मला बोलायला काही राहतच नाही, मला ते करावं लागेल.